श्री स्वामी समर्थ. आज मंगळवार 9 जुलै 2024, आषाढ शुक्ल तृतीया आणि चतुर्थी. चंद्राचं भ्रमण कर्क आणि सिंह राशीच्या अश्लेषा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आणि तुमचे निर्णय योग्य ठरवणार आहे. आज महत्त्वपूर्ण निर्णयांचा तुम्ही पाठपुरावा करावा. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या स्पर्धेला आज तुम्ही योग्य पद्धतीनं तोंड देऊ शकाल. हितशत्रूंच्या कारवाया वाढतील, परंतु त्याचा बिमोड तुम्ही कराल. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारं ठरू शकतं. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण तुमचे महत्त्वपूर्ण निर्णय योग्य ठरवणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आज गतिमान ग्रहमानाचा तुम्हाला उत्तम लाभ होईल. तुमचा आत्मविश्वास आज वाढलेला असेल. व्यावसायिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. व्यावसायिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नवीन योजनांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. गेल्या काही दिवसांपासून व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग हिरवा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. प्रसंग परिस्थिती ओळखून आज वागावं. आज महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेत असताना विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द हिरवा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूल आहे. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. राहत्या घराशी निगडीत तुमचे काही प्रश्न असतील ते सोडवण्यामध्येही तुम्हाला यश येईल. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारं ठरू शकतं. गृह उपयोगी वस्तूंच्या खरेदीचे तुम्ही बेत आखाल. वाहन आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण संमिश्र लाभ देणार आहे. त्यामुळे आज प्रसंग परिस्थिती ओळखून वागावं. आर्थिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. फसवी परिस्थिती आज निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कमोडिटी मार्केट आणि शेअर्समध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींना विचारपूर्वक निर्णय घेऊन गुंतवणूक करावी. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला संमिश्र लाभ देणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत करावा. नवीन योजना राबवत असताना आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. महत्त्वाचे आर्थिक निर्णय वरिष्ठांच्या सल्ल्यानं घ्यावेत. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज महत्त्वाचे निर्णय दुपारी 12 वाजल्यानंतर घ्यावेत. आजचा दिवस हा सावधपणे व्यतीत करावा. कुठल्याही प्रलोभनांना आज बळी पडू नये. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. प्रसंग परिस्थिती ओळखून आज वागावं. आज तुम्हाला फसव्या परिस्थितीला सामोरं जावं लागेल, त्यामुळे विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. व्यावसायिक निर्णय आज सावधपणे घ्यावेत. आरोग्याच्या तक्रारींमध्येही आज वाढ होण्याची शक्यता आहे.